शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आजच्या या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलेलो आहोत नाशिक जिल्ह्यातील देवळा तालुक्यातील दिनेश रौंदळ यांच्या शेतावरती. त्यांना भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर केल्यानंतर जो त्यांना अनुभव आलेला आहे तो त्यांनी व्हिडिओच्या माध्यमातून व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर केलेला आहे. त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही स्क्रीनवरती बघू शकत असाल. सोबतच त्यांच्यासोबत फोनवर देखील चर्चा झाली की त्यांचं नियोजन कसं होतं, त्यांचा अनुभव कसा होता, तर त्याबाबतची संपूर्ण चर्चा आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून पुढे बघूयात. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण शेवटपर्यंत बघा.
शेड्यूल कसं कसं तुम्ही खतं काय काय वापरले ते सांगायला वेळ आहे तुम्हाला आता?
हां, बोला ना, बोला ना सर, बोला.
हां.
शेड्यूल म्हणजे आमचं काय आहे, पेस्टिसाईडचं दुकान आहे घरचं, किसान ट्रेडर्स म्हणून कळवणला भाऊ भाऊ राहतो तिथं.
हं.
हां, तर मग आपण ती वापरले, पण जेव्हा मी भूमी चार्जर आणि रूट केअर सोडलं ना, की त्याची जादूच वेगळी आहे डायरेक्ट.
हं.
म्हणजे एवढं एवढं महागडे औषध वापरून घरचं दुकान आहे आमचं, पण याने जो मला रिझल्ट दिला आहे इतका जबरदस्त फुलकळी आणि ग्रोथ आहे ना, खूप खूप छान वाटलं मला, खूप छान.
हं. हं. त्यासाठी मग आता तुमचं नियोजन कसं होतं काय ते सांगा ना मला थोडक्यात. म्हणजे तुम्ही किती खत वापरलं होतं, जे भूमी अमृत खत असतं ना जे पावडर स्वरूपात, तर ते.
नाही, ऐका ना सर, तुम्ही भूमी अमृत भूमी चार्जर आहे ना, हे जे दुकान आहे ना आता देवळ्याला, ज्यांची एजन्सी आहे ना, ते माझे सासरे आहेत.
हं. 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 हं, हं.
पण मग त्यांनी मला वारंवार सांगितलं, आबा तुम्ही वापरा, आबा तुम्ही वापरा. मी वापरलंच नाही, कारण आमच्या घरचं दुकान आहे पेस्टिसाईडचं.
हं, हं.
मग त्याच्यामुळे म्हटलं ठीक आहे, त्याच्यावर माझा विश्वास नव्हता या औषधांवर. पण मग ते म्हणे घेऊन जा इकडं वापरून पहा. मग जेव्हा मी 5 लिटर आणलं ते, मग 250-250 करून.
हं. म्हणजे तुम्ही खत काहीच वापरलं नाही, फक्त लिक्विड वापरले म्हणा.
हो, फक्त लिक्विड, आत्तापर्यंत पूर्ण लिक्विड.
हं.
भूमी चार्जर आपण वापरलेलंच नव्हतं डायरेक्ट.
हं, हं, हं.
पण मग ते घरचं दुकान आपलं सासऱ्यांचं असल्यामुळे आपण ते ट्राय म्हणून घेऊन घेतलं. पण घेतल्यावर त्याचा इतका छान रिझल्ट भेटला ना मला, खूपच सुंदर रिझल्ट भेटला.
Okay, okay. हं, हं, हं.
आता म्हणजे भुरीचा यावर्षी इतका जबरदस्त अटॅक आहे की अक्षरशः आमच्याकडचे बरेच प्लॉट उद्ध्वस्त होऊन गेले.
हं.
म्हणजे खूप लक्ष देऊन बी प्लॉट उद्ध्वस्त होत आहे.
Okay, okay. हं, हं.
मग तुम्ही मिरचीचे घ्या किंवा कशाचे घ्या, टमाट्याचे घ्या, टमाट्याचे बरे, पण मिरचीचे बऱ्यापैकी भुरीने प्लॉट आवरून दिले आमच्याकडे.
Okay, okay, okay. तर म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला आता थोडक्यात सांगायचं झालं ना, आता जर तुम्ही बेसल डोस भरला असता ना, म्हणजे त्यांचं जे पावडर स्वरूपातलं खत, तर तुमच्या मिरचीवर बुरी पण आली असती.
हां, त्याच्यात पाण्याची हां हां, बरोबर. 100% सर, 100%.
हां.
ते आत्ता आत्ता पटतंय ना मला. तर जेव्हा मी जेव्हा त्याच्यात घुसलो, आता दुकान आपलं घरचंच आहे, मी सासऱ्यांचं दुकान म्हणजे घरचंच आहे.
आत्ता पडतंय. हां, म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आता म्हणजे एक शेतकऱ्यांचं म्हणणं कसं असतं बा, आता तुम्ही एक स्वतः दुकानदारच आहे, तर मग तुमचं म्हणणं.
बरोबर बरोबर.
अशा प्रकारे यांना आलेला अनुभव आहे. आता आपण बघूयात की भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर अगदी सुरुवातीच्या काळापासूनच कसा करायचा ते. बेड बनवण्याच्या अगोदरच आपल्याला एकरी 10 ते 12 बॅग मातीत मिसळून घ्यायच्या आहेत रोटावेटरच्या माध्यमातून. यानंतर आपल्याला बेड बनवून त्यावरती रोपांची लागवड करायची आहे आणि एकरी 5 लिटर भूमी चार्जर लिक्विड आणि मॅजिक रूट केअर हे देखील वापरायचं आहे. फक्त शेतकरी बंधूंनो काळजी एक घ्या की एकदम 5 लिटर सोडण्याऐवजी आपल्याला ते टप्प्याटप्प्यानुसार सोडायचं आहे झाडाच्या वाढीनुसार. यानंतर सोबतच मॅजिक रूट केअर देखील वापरायचं आहे. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहत असाल याच्यापेक्षा अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा रिझल्ट तुम्हाला देखील मिळेल, याबाबत काहीच शंका नाही. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.